मित्रांनो, व्हिडिओ नंबर तीनशे एक्केचाळीस. चला तर सुरू करू आणि बघूया आजचा काय विषय ते हे समजून घ्या. मित्रांनो, आजचा विषय आहे, खबरदारी घ्याल तर तुमची कार देईल पावसाळ्यात साथ. कशी ते बघूया. नेहमीच्या काळात कार चालवणे वेगळे आणि पावसाळ्यात वेगळे. पावसाळ्यातील ड्रायव्हिंग म्हणजे एक आव्हान असते. रस्त्यावरील पाणी, खड्डे, गर्दीतून कार नेण्यासाठी कौशल्य हवे असते. याच काळात निसर्ग बहरतो. डोंगर हिरवेगार होऊन धबधबे कोसळायला लागतात. याचा आनंद घेण्यासाठी अनेक जण लाँग ड्राईव्हला जातात. पण ओले रस्ते आणि घाटमाथ्यावरील तीव्र चढ उतार यांचे आव्हान घेण्याची क्षमता तुमच्याकडे हवी. त्यामुळे सोबत एखाद्या अनुभवी ड्रायव्हर किंवा चालक असणे चांगले. शिवाय गाडीची स्थिती उत्तम हवी. पावसाळ्यात ड्रायव्हिंग करताना काय काळजी घ्यावी याबाबत तज्ज्ञांनी दिलेले पाच टिप्स दिले आहेत, त्या नक्की पहा. काय ते बघूया. ग्राउंड क्लिअरन्सवर लक्ष ठेवा. रस्त्यावर पाणी साठलेले असेल आणि ते गाडीच्या ग्राउंड क्लिअरन्सच्या पातळीपर्यंत असेल तर तेथून गाडी सावकाश न्या आणि ती पहिल्या गिअरमध्ये चालवा. तुमची गाडी डिझेलवर धावणारी असेल तर जास्त काळजी घ्या, कारण एअर क्लीनरमध्ये पाणी गेल्यास गाडी बंद पडते आणि दुरुस्तीसाठी खर्च करावा लागतो. Very good. पुढे बघूया मित्रांनो. एकाच वेगात जा. प्रवास सुरू असताना काही वेळा गाडी पावसात अडते किंवा अचानक जोरात पाऊस सुरू झाला सुरू होतो. या स्थितीत चालकाने आत्मविश्वास कायम ठेवला पाहिजे. गाडीचा वेग कमी करत एकाच वेळेत जावे. गाडीचा वेग कमी करत एकाच वेगाने जावे. तुम्ही बस अथवा ट्रकच्या पाठीमागून जात असाल तर तुमच्या गाडीचे हेडलाईट सुरू ठेवा आणि सुरक्षित अंतर ठेवा. पुढे बघूया मित्रांनो. तीव्र उन्हाळ्यापासून सुटका करणारा मान्सून आता आला आहे. या काळात कार घेऊन लांबवर फिरून येणारे खूप जण असतात, पण पावसाळ्यात दृश्यमानता कमी असल्याने काय खबरदारी घ्यावी याच्या या टिप्स आहेत, जरूर पाहाव्यात. साठलेल्या पाण्यातून जाताना गाडीच्या ग्राउंड क्लिअरन्सवर लक्ष ठेवावे आणि एकाच वेगाने जा. ब्रेक सिस्टीम आणि फ्लुइड नियमितपणे तपासा.
मान्सूनपूर्वी पूर्वी वायपर बदला आणि वेळोवेळी सर्व्हिसिंग करून घ्यावी. या त्याच्या मुख्य टीप आहेत. आणि आता पुढे बघूया. पावसाळ्यात गाडीत हवा हातोडा. काय ते बघूया. पावसाळ्यात बाहेर निघताना गाडीत एक हातोडा ठेवायला विसरू नका. काही कारणांनी गाडीत पाणी शिरले तर इंजिनाबरोबरच अन्य इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक्स पार्ट्सचे काम थांबते. बापरे! या स्थितीत गाडीच्या पॉवर विंडो, सेंट्रल लॉकिंगचे कार्यही बंद होते. यासाठी गाडीत हातोडा हवा, सोबतच एक टॉर्च आणि टायर एअर पंपही हवा. टायर एअर पंपही हवा. पुढे बघूया मित्रांनो. मान्सूनपूर्वीच वायफर बदला. गाडीच्या काचेवरील वायफर व्यवस्थित काम करत असल्याची खात्री पावसाळ्यापूर्वीच करा. दरवर्षी वायफर बदलणे सर्वात चांगले. उष्णता आणि धुळीमुळे वा वायफरचा रबर स्ट्रिप्स खराब होऊन काचेवर चरे उमटतात. यामुळे समोरचे दृश्य पाहण्यास अडचण येते. हे टाळण्यासाठी वायफर बदलणे योग्य. पुढे बघूया मित्रांनो. ब्रेक सिस्टीम तपासा. गाडी घसरणे ही पावसाळ्यातील खरी समस्या असते. गाडीचे ब्रेक सिस्टीम व्यवस्थित काम करत नसणे हे त्याचे कारण आहे. ब्रेक सिस्टीम व्यवस्थित ठेवल्याने काम करणाऱ्या ब्रेक फ्लुइडची पातळी नियमितपणे तपासावी. Very good. Brake पॅडही तपासावे. काही बिघाड दिसला तर गाडी मेकॅनिककडे न्यावी. गाडीचे वेळेवर सर्व्हिसिंग करायलाही विसरू नका. Very good. त्यामुळे दोष वेळेवर समजून ते दूर करता येण्यात आणि प्रवास सुरक्षित होतो. Very good. या उपाययोजना केल्या तर पावसाळ्यातील भटकंतीचा आनंद घेण्यासाठी तुम्ही आणि तुमची कार सज्ज राहते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.